आपण आता निवडणूक अनुषंगानं एकदम माणसामध्ये बसून चर्चा करतोय आणि त्यांच्या चर्चा काय चालल्यात आणि ते आपण त्याचा एक अंदाज घेतोय. तर तालुक्यामध्ये दोन आमदार आहेत, तुम्हाला असं का वाटतं की हा आमदार आपला आहे आणि तो आमदार कोण?
आत्ता सध्या रोहितदादाचं कामं चांगली आहेत, त्याच्यामुळं तो आता सर्वांना आपलासा वाटायला लागलेला आहे. कारण त्यांनी सर्व क्षेत्रात म्हणजे एकही क्षेत्र असं सोडलं नाही की प्रत्येक क्षेत्रात त्यांचं काम म्हणजे राम शिंदेपेक्षा कितीतरी उजवं आहे, हे आपल्याला स्वीकारावंच लागेल. आणि जो कामाचा आमदार असतो त्याच्या मागे राहणे आपलं कर्तव्य आहे.
येणाऱ्या काळामध्ये लढत ही कशी होईल बरं? एकदम अटीतटीची होईल का एकदम सरळ सरळ?
नाही नाही, एकदम वन वे होईल, एकदम अटीतटी होण्यास कारणच नाही. अहो, विरोधकाच्या आमदारांनी आमच्या गावात अजून आलेच नाही तर 5 वर्षे, मग कसं कसं गाव मतदान करेल त्यांना सांगा ना तुम्ही.
राज्यात सरकार कोणाचं येईल?
आपलं शरद पवार साहेबांचं.
राज्यात सरकार कोणाचं येईल?
महाविकास आघाडीचं.
आणि मतदारसंघामध्ये आमदार कोण होईल?
रोहित दादाच.
त्यांच्याबाबत काय सांगाल बरं तुम्ही?
रोहितदादांचे कामच भरपूर झालेले आहेत ना. जेवढं मागच्या 15 वर्ष यांचे गेले लोखंडेचे, परत 10 वर्ष यांचे गेले, 25 वर्षात जे कामं झाले नाहीत ते 5 वर्षात कामं झालेले आहेत ना रोहितदादांचे. शालेय शिक्षणाचे असेल, मुलांच्या शाळा फार सायकली कंपाशी बसून असेल, त्यांचं काय मतदान आहे का लहान मुलांचं? काय त्यांच्यासाठी ते एवढं हे करतात?
नाही.
त्यांना तेवढी मतदारसंघाचे म्हणजे मागासलेलाच मतदारसंघ होता ह्यो आमचा. फक्त रोहितदादामुळेच 5 वर्षात भरपूर विकास झाला, त्यामुळे रोहितदादांना चॅलेंज आहे.
म्हणजे तुमच्या मतदारसंघात शालेय साहित्य सध्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी वाटलंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे की राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. ह्या दोन योजनाचा तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर तुम्हाला कोणतं योग्य वाटतंय बरं?
अहो काय लाडक्या बहिणीचं, लाडक्या बहिणीला 1,500 रुपये महिना दिले आणि इकडे बाकीचे बाजार दुधाचे पार वाट लावली त्यांनी, तेलाचे बाजार 50 रुपयांनी वाढवले किलो मागं, म्हणजे सगळेच महागाई किती वाढवली. महागाईचा विचार केला का? 1,500 रुपये देऊन फक्त हे केल्यानं 1,500 हे जे आहेत ना, आता बस अजून 1-2 हप्ते आले की बंद होणार आहे ही स्कीम.
नाही, ह्या दोन म्हणजे एक सामाजिक उपक्रमातून राबवलेली योजना म्हणता येईल त्याला आणि एक शासकीय स्तरावरील योजना आहे. तर
कोणते सामाजिक कोणते म्हणजे
जे तुम्ही सांगितलं की आताच ह्या मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांनी शालेय साहित्य वाटलं, म्हणजे नेमकं शालेय साहित्य वाटायला पाहिजे का लाडकी बहीण योजना सुरू करायला ठेवायला पाहिजे?
ते लाडकी बहीण योजनेचं आहे ना, ती नसतं दिलं लोकांना तरी चाललं असतं, पण इकडं रास्त बाजारभाव, महागाई कमी, हे करायला पाहिजे होतं ह्यांनी, म्हणजे शासनाने, आता होतो ह्या शासनाने. त्यात रोहित पवार जे आहेत ना, ते आमचे कार्यक्षम आमदार आहेत, ते परत तेच आमदार होणार, ते मंत्री बी होणार आहे.
एवढा कॉन्फिडन्स कसं काय?
हा, 100% सरकारच येणार नाही भाजपचं, भाजपचं सरकारच येणार नाही. रोहित दादा आमदार होऊन मंत्री बी होणार आहे, ते बी चांगल्या खात्याचे मंत्री होणार. आमच्या तालुक्यात अजून भरपूर विकास होणार.
कोणत्या खात्याचे मंत्री होतील बरं?
कोण आता ते नाही सांगता येत, पण चांगल्या प्रकारचं खातं त्यांना भेटणार कॅबिनेट दर्जाचं.
बर, धन्यवाद.
एक विषय असा आहे की आपण पाहतोय की MIDCचा मुद्दा किती गाजलेला होता. MIDC जर कर्जत तालुक्यात म्हणजे झाली असती तर कितीतरी बेरोजगारांना रोजगार मिळाला असता ना. ही एक किती म्हणजे विषय मोठा होता. पण आपण सर्व पाहतोय की टीव्हीला पाहत असतो की कुणी अडवली MIDC काय, हा विषय लय गंभीर होता. हा विषय अडवलेला विषय ते सर्वांच्या डोक्यात आहे, त्याच्यामुळे सगळे लोक मतदान करणार आहेत.
म्हणजे का अडवणूक झाली असं वाटतं तुम्हाला?
रोहितदादांना अडवणूक म्हणजे श्रेय, फक्त हे रोहितदादांना श्रेय गेलं असतं म्हणून हे अडवले आलेले, हे सर्वसामान्यांच्या लक्षात आलेलं आहे ही गोष्ट. त्याच्यामुळं लोक चिडून आहेत आता सध्याच्या सरकारवरती. आणि दुधाचे हे जे पार हे झालेलं आहे, आपलं हे काय म्हणतात, खतांना, खतावर GST आहे, खताचे रेट कुठं नेऊन ठेवलेले आहेत?
ते MIDC दोन ठिकाणं होते ना, असं ते म्हणजे दोन ठिकाणं काय होते?
दोन ठिकाणी कुठे आहेत? आता पहिले जे आपले रोहितदादांनी जे मंजूर केलेले होते ते क्षेत्र भरपूर होतं, ते पाटेगावचं, आणि ते क्षेत्र भरपूर होतं आणि ते दोन्ही तालुक्याच्या मध्यावरती होतं, म्हणजे ते सोयीस्कर होतं ना तालुक्याला.
पाटेगावकर तिकडं
आता ही कुठे एका बाजूला नेऊन ठेवलेली, ही काय आता कोंबडी का कुठं इकडं म्हणतात, पण ते क्षेत्र कमी असं आम्हाला ऐकाय भेटतंय, आणि ते सोयीस्कर पण नाही दोन्ही तालुक्याला.
कुठं आता कुठं आहे?
म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना. बरं, तेच का तुम्ही का रद्द केली? तुम्ही त्याच क्षेत्रावर तुम्ही मंजूर द्यायला पाहिजे होती, जर तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत होता तर सरकारने, म्हणजे तुमच्या मनात काहीतरी आल्यामुळे तुम्ही ते MIDC cancel केली.
रोहित दादाला श्रेय जाऊ नाही म्हणून फक्त ते MIDC जे आहे ना त्यांनी ते अडवून धरलेले, आणि रोहित दादाच MIDC करणार आहे, दादाच MIDC आणणार आहेत. दादांनी सांगितलेलंच आहे, दादाच MIDC आणणार आहे कर्जत तालुक्यात. राम शिंदे त्यांनी काय होणार नाही, त्यामुळे राम शिंदे आमदार तर होणारच नाही. मागच्या वेळेस 42,000चं लीड होतं, ह्यावेळेस त्याच्यात दुप्पट राहील.
किती राहील बरं?
हा,
किती राहील लीड?
लाखाच्या आसपास लीड राहील रोहित दादांना. पुढे एका बाजूला गेले, जनता एका बाजूला आहे, त्यामुळं दादांना चॅलेंज.
आणि कार्यकर्ते कोणत्या बाजूला आहेत?
सर्वसामान्य कार्यकर्ता सगळा रोहित दादाच्या पाठीमागे आहे. हा, मोठे पुढारी मलेरिया काय आहे ना, ते आहे, ते त्यांच्या बरोबर गेलेले.
हा, कोणाबरोबर?
राम शिंदेबरोबर धपाचवाली, जास्त नाही, ते बी काय लय मोठे नाहीत, असं धपा देऊन नादावणारे ते फक्त गेलेले त्यांच्याकडे.
हा,
आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तुम्हाला सांगतो, प्रत्येक गावात सप्ताह असू द्या, काय असू द्या, रोहित दादाची प्रत्येक वेळेस मदत झालेली. कोणाचं ॲडमिट पेशंट असू द्या, त्याच्यासाठी बी रोहित दादाची एवढी मदत 25 वर्षात कोणत्याच आमदारांनी केली नव्हती. आमच्या ह्या भोवताली आता दौंड असन, श्रीगोंदा असन, जेवढे कडे जे मतदारसंघ आहेत त्यात सगळ्यात पॉवरफुल आमदार आहे आमच्या रोहित दादा.
इथं आसपास तुमच्या ठिकाणी का मी आता कारखाना पण पाहिलाय, त्या कारखान्याचा काही फायदा होतो का तुम्हाला?
कारखान्याचा काय फायदा होतोय? याच्यापेक्षा त्या हिरडगावनी 106 रुपयांनी रेट जास्त दिला, साखर वाटली, ह्याचं 29 अजून जागेवर ठप्प आहे. काट्यात कितीतरी फॉल्ट आहे इथं.
हा कारखाना कोणाचा आहे नेमकं?
आता कारखाना तसा अजित दादाचाच म्हणतात.
हा.
ते आता अंबालिका शुगर नावानी, पण दादाचाच आहे म्हणतात. फायदा नाही काय पाहिजे असा.
आणि हिरडगाव?
हिरडगाव ती बोत्रेंच आहे. ते आता बोत्रेंना म्हणजे पाचपोत्रेंनी विकलेलं आहे बोत्रेंकडे. त्यांनी 3006 रुपये रेट दिला, ह्यांनी 29 दिलाय.
काही या भागातले काही गावातले काही स्थानिक तरुण कारखान्यामध्ये आहेत का रोजगारासाठी?
29 आहे. आहेत, पण काय पगार 22,000 रुपये, 18,000 रुपये. हा, इकडं मग शेतकऱ्याच्या तिथं कामाला गेलं तर त्यांना आज 20-20 हजार रुपये महिन्याला पगार सुटतोय. भविष्यात काय केलं तर आहे, पण काय वाटत नाही तसं काय.
मग आता जर अजित पवार साहेबांनी जर त्यांना काही सांगितलं की आम्हाला थोडंफार काहीतरी आमच्याकडे लक्ष द्या, मग काय करायचं त्यांनी?
ते देते ना, त्याच्या पद्धतीने लक्ष देते ना ते. ते बी त्याच पद्धतीने लक्ष देणार आहेत.
म्हणजे
आमच्या गावातून तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळेस रोहित दादा आघाडीवर राहणार. पाठीमागच्या वेळेस बी, इथून पुढे बी, कुणी काही सांगू दे. किती कामगार गावातले असले ना,
किती गावामध्ये किती मतदान आहे आणि किती आघाडीवर असतील?
गावातून 70% मतदान तुतारीला आणि 30% मतदान कमळाला.
येणाऱ्या काळामध्ये 23 तारख 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निकाल आहे. जे सरकार आहे ते राहणार का जाणार का नवीन सरकार येणार का अजून काहीतरी नवीन फॉर्म्युला तयार होईल, काय सांगाल?
सरकार पडणार नाही वेळेस दुधामुळं. दुधाला बाजार नाहीत ना आता सध्या. काय 22 रुपये, असं 22-24 रुपये बाजार आहे.
काय ते 5 रुपये अनुदान वगैरे
कुठे भेटले अजून? नाही भेटलं कोणाला असं.
तुमच्याकडे अनुदान भेटलं नाही?
नाही भेटलं, काय नाही भेटलं, काय नाही भेटलं अजून असं बाहेर.
काय मग सध्या मतदारामध्ये जे काही हवा आहे ती कोणाच्या बाजूने वाहते?
रोहित दादा पवार.
काय म्हणता, कसं काय इकडे चर्चा रंगल्या तुमच्या भागात?
अहो, इकडं रोहित पवाराशिवाय कुणीच नाही.
बर.
एकमेव माणूस असा आहे जो त्यांना पैशाची गरज नाही, कुठं 10 रुपये खात नाहीत. ह्या रोडला भाजपवाल्यांनी 2 कोटी माहितले होते, ह्यो रोड झालेला.
अहो, त्या माणसाने महिनाभर बंद पाडा रोड. रोहित पवार म्हणले कोणाला रुपया द्यायचा नाही, बघू कोण मागत आहे. तेव्हा तो रोड चांगला झाला. हे कशात पैसे काढी तिथं ह्यांची सगळी टक्केवारी भाजपवाल्यांची कशात बी. रोहित पवार शिवाय ह्या दोन तालुक्याला आज कुणीच बघितलं नाही.
बरं, राम शिंदे का नको बरं?
राम शिंदे मग इथलेत, पण ते काम होत नाहीत ना.